गेल्याच आठवड्यात पुण्यामधून हजारो कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. पुणे पोलिसांच्या या कारवाईचं गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी कौतुक केलं. फडणवीसांनी पंचवीस लाख रुपयांचा पुरस्कार सुद्धा पुणे पोलिसांसाठी जाहीर केलाय. ड्रग्जच्या कारवाईमध्ये चांगली कामगिरी करणारे पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांना Devendra Fadnavis यांनी सन्मानित केलं. पुणे पोलीस दलामधील बहात्तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गृहमंत्र्यांनी सन्मानित केलंय.
पुणे पोलिसांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की एक प्रचंड मोठी कारवाई अंमली पदार्थांच्या विरोधात पुणे पोलिसांनी केली आणि मला असं वाटतं की नजीकच्या काळातली देशातली ही सगळ्यात मोठी कारवाई आहे. गेले काही महिने सातत्याने आपण ड्रग फ्री Maharashtra ही मोहीम Maharashtra मध्ये राबवतोय. आज ही जी अतिशय चांगली कारवाई आमच्या पुणे पोलिसांनी केली आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करताना मी त्यांना पंचवीस लाख रुपयाचा पुरस्कार हा या ठिकाणी जाहीर करतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.